दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रुपेश शंकर पवार राहणार टेमघर या मालकाची दुचाकी रात्री अंगणात पार्किंग केली असताना रात्री अकरा वाजता चोरट्यांनी चोरून नेली. महाड एम I D C पोलिसांनी या अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. महाड एम I D C पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे महाड शहराच्या नदीकिनारी आरोपी सागर वीरेंद्र सोळंकी राहणार आदर्शनगर बिरवाडी याला पोलिसांनी ताब्यात घेतले व त्याचे इतर साथीदार युवराज विठोबा जगताप राहणार साकडी याला बिरवाडीमधून ताब्यात घेतले व सुहास रमेश नाईकर राहणार रुपवली याला महाड शहरातून अटक करण्यात आले. त्यावेळी धक्कादायक प्रकार समोर आला की या चोरट्यांनी तब्बल अकरा दुचाकी चोरल्या आहेत. सदरच्या मोटरसायकली भिवंडी, प्रतापगड, मंडणगड, रुपवली, साकडी, कुसगाव, चिंभावे आणि महाड शहर येथून चोरल्या आहेत. त्यामुळे महाड तालुक्यात या दुचाकीस्वारांच्या चोरीचा प्रकार पाहून महाडकरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकारामुळे पोलिसांची मात्र चांगलीच धावपळ झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. याआधी महाड तालुक्यात अनेक प्रकारच्या चोऱ्या करणारे चोर पकडले होते. Bureau report, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.